आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी एमसीएन न्यूज ब्रेकिंग कारंजा मानोरा मतदारसंघाचे भाजप आमदार राजेंद्र पाटणी यांचे दुःखद निधन आमदार राजेंद्र पाटणी यांनी वयाच्या एकोणसाठाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास आमदार राजेंद्र पाटणी हे काही महिन्यांपासून आजाराशी झुंज देत होते ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण असणारा लोकप्रतिनिधी भाजपाने गमावला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कारंजाचे लोकप्रिय आमदार आणि आमचे अतिशय जवळचे सहकारी राजेंद्र फडणेजी यांचं आज सकाळी अत्यंत दुःखद निधन झालं ते गेले चार वर्ष सातत्याने सारख्या रोगाशी लढत होते पण शेवटपर्यंत त्यांनी हा लढा कधी आपल्या चेहऱ्यावर दिसू दिला नाही आपल्या कामामध्ये दिसू दिला नाही शेवटपर्यंत पत्नीजी जनकल्याणाची लोककल्याणाची कामं करत राहिली अगदी इथे ॲडमिट असताना देखील इथनं मेसेजेस पाठवून वाशिमच्या बॅराजेसचं काय झालं त्याला लवकर मान्यता द्या अशा प्रकारे संपूर्ण जीवन हे जनतेकरता समर्पित पटणेजींचं होतं असं हे अतिशय समर्पित अशा प्रकारचं नेतृत्व हो। या ठिकाणून अकाली निघून गेलं त्यांचं वय फक्त अठ्ठावन्न एकोणसाठ वर्ष होतं अशा प्रकारचं आणि एक दीर्घ अनुभव त्यांचा त्या ते ठिकाणी होता जनतेमध्ये प्रचंड त्यांना मान्यता होती आणि त्यांच्या जाण्यामुळे खरं म्हणजे आमच्या पक्षाचंही खूप मोठं नुकसान झालं आहे वाशिम जिल्ह्याचं मोठं नुकसान झालं आहे आणि राजकारणामध्ये जे लोक निरपेक्षपणे काम करतात आणि खऱ्या अर्थानं लोकांचे प्रश्न समजून घेतात पटणे जे अत्यंत हुशार होते त्यांना लोकांच्या प्रश्नाची प्रचंड जाण होती अशा प्रकारचं एक नेतृत्व निघून जाणं हे आमच्या सगळ्यांकरता अत्यंत दुःखद आहे आता त्यांचं पार्थिव जे आहे ते अकोला मार्गे वाशिमला नेण्यात येणार आहे आणि वाशिम इथेच त्यांच्यावर अंतिम संस्कार हे ये करण्यात येतील आता कुटुंबियांची मी भेट घेतलेली आहे आणि आता पुढची व्यवस्था सगळी आम्ही करतो ओके थँक्यू okay, सर